भाग्यशाली पुरुषांची 6 लक्षणे. ही लक्षणे प्रत्येक माणसाकडे नसतात. अशी लक्षणे भाग्यशाली किंवा नशीबवान माणसाकडेच असतात. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या शरीरावरील खुणा किंवा आपल्यातील वेगवेगळे गुण, आपल्या शरीराची बनावट यावरून आपण माहीत करून घेऊ शकतो की आपण कोणत्या दिशेने जात आहोत. आपण आपल्या चांगल्या भविष्याकडे जात आहोत की नाही? आपल्या जीवनात असे काही वैशिष्ट्य आहे जे आपल्याला सूचित करते की कोणत्या मार्गांवर आहोत. आज आम्ही तुमच्या शरीरावरील वेगवेगळे निशाणाबद्दल बोलणार आहोत, जे आपल्या जीवनात खऱ्या संपत्तीचे आगमन दर्शविते. हे गुण फक्त संपत्तीबद्दलच सांगत नाही, तर आपल्या जीवनातील सुख दुःख यांबद्दल सुद्धा माहिती मिळते. हे 100% खरं आहे की प्रत्येकाला पैशाची आवश्यकता असते, मग ती गरीबाला असो किंवा श्रीमंताला. पैशाशिवाय आपण कोणतेही मोठी कार्य करू शकत नाही. पैसा असला तर ओळख आहे, नाहीतर कोणी सुद्धा आपल्याला ओळखत नाही. चला तर मग आता बघूया कोणाचे भाग्य उजळणार आहे ते. 1. सद्गुणी संतान प्राप्ती. ज्यांच्या घरात सद्गुणी संतान जन्म घेते ती कोणापेक्षाही कमी नसते. शास्त्रवचनांमध्ये असे म्हटले गेले आहे की संस्कृतिक, सुशिक्षित आणि आई वडिलांचा आदर करणारी संतान ज्यांच्या घरात जन्म घेते त्याची वृद्धावस्था सुखमय होते. असे व्यक्ती वृद्धावस्थेतही सुख भोगतात. 2. सुकन्या पत्नी मिळणे. हा एखाद्या माणसासाठी खूप भाग्यवान संकेत आहे. शास्त्रात असे सांगितले गेले आहे की जी स्त्री आपल्या कुटुंबाची प्रतिष्ठा लक्षात ठेवून काम करते ती सुकन्या असते. ज्या पुरुषासी सुकन्या स्त्रीचे लग्न होते त्यांची आयु भले कमी असो तरीही त्यांच्या घरात नेहमी बरकत आणि सुख असते. 3. कासवाच्या आकाराची पाठ. ज्याची पाठ कासवाच्या आकाराची असते तो खूप श्रीमंत आणि भाग्यवान असतो. तळहाताच्या मध्यभागी तीळ असलेल्या माणसाला असे म्हटले जाते की त्याला वाहनाचे सुख आणि समाजात खूप आदर मिळतो. 4. छातीवर केस. छातीवर बरेच केस असणारे पुरुषांना त्यांचे आयुष्यात खूप आनंद, सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळते. अशी व्यक्ती स्वभावाने खूप समाधानी असतात आणि स्वतःसाठी जीवन जगतात. 5. पायाची करंगळी मोठी दिसणे. जर एखादे माणसाचे पायाचे छोटे बोट अंगठ्यापेक्षा मोठी असेल तर असे लोक खूप श्रीमंत असतात. ज्यांची मांडी लांब, जाड आणि मजबूत असते असा पुरुषांचे भाग्य नेहमीच त्यांचे साथ देते. 6. लहान मान असणे.
लहान मान आणि साधारण मान खूप शुभ मानली जाते. अशा मानेची लोक ज्यांची मान लांब नसते त्यांचे आयुष्यात ते बरेच धन कमावते.